येत्या बावीस जानेवारी रोजी आपले सर्वांचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम अयोध्येतील आपल्या भव्य मंदिरात विराजमान होणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भव्य राम मंदिराचं लोकार्पण होत आहे मात्र या मंदिराच्या निर्मितीसाठी अनेक कारसेवकांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून त्याग केला आहे खूप मोठा संघर्ष केलेला आहे त्याच निमित्ताने आज आपण पुण्यातील राघव अष्टेकर या कारसेवकांकडून त्यांना अयोध्येमध्ये आलेला अनुभव ऐकणार आहोत यावर रामचंद्र की जय येत्या बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं समाजासाठी आणि लोकार्पण होतय आपल्या सर्वांचा भाग्याचा असा दिवस आहे मला आठवतं आहे की एकोणीसशे नव्वद साली मी माझ्या एकशे अडतीस सहकाऱ्यांच्यासह पर्वती भाग म्हणून जो पर्वतीपासून म्हणजे हडपसर ते तिरकिटवाडी असा लक्ष्मीची उजवी बाजू या भागाचा प्रमुख म्हणून त्या कारसेवेमध्ये सहभागी झालो होतो जवळजवळ या सगळ्या भागातील नऊ नगरांमधनं हे एकशे अडतीस कार्यकर्ते माझ्याबरोबर होते आणि आम्ही रेल्वेनं त्या प्रवासाला निघालो रेल्वेमधून निघताना मनमाडमध्ये आमची रेल्वे तीन चार तास थांबली झाशीमध्ये तीन चार तास थांबली आणि अनेक कारसेवकांना हो त्या ठिकाणी पकडलं गेलं फक्त या भागातले आड एकशे अडतीस कार्यकर्ते शेवटपर्यंत आहे ते पोचावं हा माझा उद्देश होता आणि त्यानंतरची कारसेवा करावी आम्ही पुष्कळ प्रयत्न करून अलाहाबादपर्यंत रेल्वेनं पोहोचलो आमच्यापैकी एकही एक जण पकडला गेला नाही याच्या मी काळजी घेतली गंगेच्या किनाऱ्यावरती अलाहाबादमध्ये ज्या वेळेला आमचा प्रवास सुरू झाला त्यावेळेला अलाहाबादमधून एक मोठा मार्च जवळजवळ दहा लाख माणसांचा एक कारसेवकांचा मार्च निघाला आणि तो गंगेच्या तीराकडे म्हणजेच त्या पुलाकडे निघाला होता त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती पकड धरपकड झाली आणि त्या सगळ्या प्रकारात एकच भूमिका होती की रामललाखम आय हे मंदिर वही बनायम्ही अशा भूमिकेतून चाललो होतो आणि ते जात असताना प्रत्यक्षात त्या ठिकाणी शेवटी अडवलं गेलं आणि तिथून बसेसमधून पकडलं होतं त्यातूनही आम्ही पुढे सुटलो आणि अयोध्येपर्यंत पोहोचलो समाज आमच्यासाठी उत्सुक होता आम्हाला पुढे पुढे पाठवण्याकरता वेगवेगळ्या प्रसंगात समाज आमच्याबरोबर होता त्यात एक छोटं उदाहरण एका सायंकाळी आम्ही एका घ गावामध्ये पोचलो आणि गावामध्ये आम्हाला आम्ही सर्वजण भुके झाले होतो तिथल्या ठकुरांनी होत्या त्यांना आम्ही विनंती केली आम्हाला भोजन मिळालेलं नाही त्यांनी गावातल्या सगळ्या युवकांना गोळा केलं आणि घराघरामध्ये सुपं पाठवली आणि त्या सुपातून डाळ तांदूळ गोळा केला आणि त्यांच्या घराच्या अंगणामध्ये एक खड्डा खडून त्या ठिकाणी खिचडी लावली गेली बरोबर रामचरण राम खिचडी आम्हाला खायला मिळाली पहाटे अडीच वाजता त्याने आम्हाला उठवलं आणि जाओ आप काम हो आम्ही चलो आगे असं करून आम्ही पुढे निघालो अयोध्येमध्ये पोहोचलो होतो पोचतानासुद्धा आमचे काहीजणं रेल्वेच्या रुळाच्या अलीकडेच काही जण पकडले गेले परंतु आमच्या सर्वांच्या नशिबाने सर्व त्या एक सर्व एकशे अडतीस जण या अयोध्येमध्ये पोहोचलो होतो दुसऱ्याशी ते सगळेजण पोहोचले आहेत त्याच्यानंतरच्या तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष कारसेवा जाहीर झाली होती आणि त्या कारसेवेला आम्ही पहाटे पहाटे स्नान वगैरे सगळकून आम्ही तयारीत झालो होतो कारसेवेचा निरोप असा होता की माता शरयूच्या पाण्यातला वाळू घ्यायची आणि या शरयूच्या नदीतली वाळू घेऊन आपण त्या बाबरी बछीच्या त्या ठिकाणून ती ठेवायची ही कारसेवा ठरलेली असताना कारसेवक मोठ्या भव्य अशा रस्त्याने निघाले होते जनकपुरीच्या दिशेनं आम्ही निघालो जनक जनकपूर जे जनकाचं जे हवेली आहे त्या रस्त्याने आम्हाला जायचं होतं मुख्य रस्ता असल्यामुळं आम्ही त्या रस्त्याने निघालो होतो आणि साधारणपणे एक किलोमीटर अंतरावरती आम्हाला अडवलं गेलं आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला अडवलं गेलं त्यावेळेला अनेक कारसेवक आमच्याबरोबर होते महाराष्ट्र आंध्र प्रदेश गुजरात अशा देशातील सर्व ठिकाणचे कारसेवक त्या ठिकाणी होते आणि समोरच्या पुलावरून गुजरात बंगाल अशा दोन्ही बाजूचे कारसेवक येत होते काश्मीरकडून येणारे कारसेवक होते आणि प्रत्यक्षात ह्या ज्या उमा भारती होत्या ह्या आवा उमा भारती आमच्याबरोबरच येताना आम्हाला दिसते एकट्या होत्या मुळ आमचे एकशे अडतीस कार्यकातले पाच कार कार्यक आम्ही त्यांच्यासाठी पाठवले हो की भारतींचं रक्षण व्हायला पाहिजे त्यांच्याबरोबर पुढे ते जा अर्थात आमच्या सर्वांचीच ताफा त्यांच्यावर होता पण प्रामुख्याने त्यात दोन तीन जणांना त्यांची जबाबदारी दिली हे सगळं चालू असताना पुढची आमची कार्यचल होताना समोर अचानक प्रचंड असे धुराचे लोट दिसू लागले आणि त्या ठिकाणी ही जी अश्रधुराची नळकांडी ती फुटत होती असं आमच्या लक्षात आलं कारसेवकांनी ताबडतोब घराच्या घरांचा आसरा घेतला आणि घराघराबद्दल लोकांनी त्याला पाणी दिलं आणि ते डोळ्यावरती ओले रुमाल धरून आम्ही धुराच्यापासून संरक्षण करायचा प्रयत्न केला एवढंच काय पण स्थानिक नागरिकांनी घरातून गोणती आणली आणि ती भिजवलेली गोणती त्या नळकांड्यांवरती टाकून तो धूर कमी करायचा त्यांनी प्रयत्न केला समाज हा आपल्याबरोबर काम करत होता आणि ते सगळेच खऱ्या अर्थानं रामसेवक आणि कारसेवक होते प्रत्यक्षात हा धुराचा लोळ संपतो आहे न संपतो आहे तोच प्रचंड असा प्लास्टिकच्या गोळ्यांचा मारा सुरू झाला आपल्याला कल्पना येणार नाही ज्याला बॉर्डर सिक्युरिटी फोर्स नावाचा फोर्स मांडलं जातं हा अतिशय जबरदस्त असतो पोलिसांपेक्षा सक्षम असतो आणि ज्याला फास्ट गुव्हमेंट म्हणतात आपण अशा प्रकारच्या त्यांच्या सगळ्या गुव्हमेंट तातडीनं ऑर्डर दिली गेली आणि त्यांच्याकडनं अशा गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला एक गोळी जर बसली तर दंडावरती किंवा पाठीवरती किंवा पायावरती जर बसली तर त्या गोळीवरनं हो येणारा जो मसल क्लॉट होतो तो मसल क्लॉट निघायला तीन चार तास लागतात अशा प्रकारचा जायबंदी करण्याचा प्रयोग त्या ठिकाणी केला गेला तरीही कारसेवा हो खाटले नाहीत आणि कारसेवा हो पुढे सरकली जनक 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 महालाच्या अलीकडे आम्ही पोहोचलो होतो अशा स्थितीमध्ये प्रत्यक्षात दहा पंधरा मिनिटं सामसून झालं सगळ्या प्रकारचा गोळीबार प्लास्टिकचा था थांबला आणि आम्ही सगळे पुन्हा एकदा दारा दारांमधून दारा, सरस बाहेर आलो आणि समोर पाहतो हो, तर प्रचंड अशा प्रकारचा ताफा त्याची फाईल लावलेली होती बॉर्डर सिक्युरिटी फोर्ट इंडो तिबेट बॉर्डर सिक्युरिटी फोर्ट त्या ठिकाणी होतं आणि त्यांनी त्याची पूर्णपणे बॉर्डर लावली होती त्या बॉर्डरमुळं आम्हाला पुढं जाणं अतिशय अवघड जात होतं त्यांच्या समोरून प्रचंड प्रकारे असे ढाली घेतलेले आणि असे त्यांचे लाठी मारे पुढे आले आणि त्यांनी लाठी चार्ज केला लाठी चार्ज सुद्धा त्याला अडवून आम्ही पुढे सरकलो आणि प्रचंड अशा प्रकारचा मारा त्यांच्या डोक्यामध्ये रकतो झाल्या झालेल्या कारसेवकांना उचलून पुन्हा एकदा हॉस्पिटलच्या बाजूने नेलं जात होतं पण तरीसुद्धा कारसेवक खाटत नव्हते आमची सगळी टीम अतिशय जबरदस्त प्र प्रखरपणे पुढे चालली होती बघता बघता समोरून गोळ्या सुटल्या आणि अनेक कार्यकर्ते मारले गेले असं आमच्या लक्षात आलं आणि आंध्र प्रदेशामध्ये उत्तर प्रदेशामध्ये अनेक जण त्याच्यामध्ये जायबंदी झाले होते आणि आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो त्या ठिकाणी आणि कारसेवेमधले आपले दोन बंधू कोठारी बंधू ते त्या दोघांनी एका खोलीमध्ये आसरा घेतला होता प्रत्यक्ष त्यातल्या त्या एकाला बाहेर काढून मारला गेला आणि तो बाहेर आल्यावर त्या पाठवट्याचा भव त्यालाही मारला अशाच प्रकारचा अशोक सिंदराला पण मार लागला मी पाहायला डोक्यावरती रक्त बंबाळ होत झालेले अशोक सिंदराने पाहिले अशा प्रकारची कारसेवा अतिशय भयानक प्रकारे चालली होती आणि ही कारसेवा पाहता हा याच देशातला प्रकार आहे का याच स्वतंत्र भारतातला प्रकार आहे का आणि आम्ही तर सेवा करायला निघाले कार सेवक होता आमच्यात कुठले शस्त्र होतं आमचा फक्त एकच नार होता सियावर रामचंद्र की जय अयोध्येला रामाच्या दिशेनं निघणं आणि रामाच्या मंदिरापर्यंत पोहोचणं ही आमची भूमिका होती आम्ही प्रत्यक्षात त्या अंतरापर्यंत पोहोचतो जनकपणाच्या पुढे सरपलो आणि आमच्या असं लक्षात आलं की समोर आम्हाला तीन गुंबद दिसत आहेत पुण्यातल्या एस पी कॉलेजच्या एवढ्या उंच बिल्डिंगच्या वरती एवढी बिल्डिंग ती अयोध्येशी मशिदीची दिसत होती आम्हाला बाबरी मशीद आणि त्याच्यावरती ते साठ साठ फूट उंचीचे गोंबल म्हणजे जवळजवळ एकशे साठ सत्तर फूट उंच अशी ती इमारत आम्हाला दिसत होती आणि त्या इमारतीच्या दिशेने पाहिलं आणि प्रचंड अशा प्रकारचा समाज चालून चाललेला आहे आणि समोर बॅरिकेड्स घातलेल्या आहेत लोखंडाचे मोठा पाईप्स लावले आहेत आणि ते वेल्ड करून ठेवलेले आहेत अशा प्रकारचं दृश्य दिसलं आणि साधारण सव्वा दोनचा समोर आता या मधल्या गुंबदावरती भगवा ध्वज हो लहरायला लागला आणि असं लक्षात आलं की या ठिकाणी कारसेवकांनी ताबा घेतलेला आहे असं असताना सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मनुष्यहानी झालेली होती आणि त्या ठिकाणी कारसेवा ही पूर्ण झाली थांबवली कारण याच्यापेक्षा जास्त मनुष्यानी कोण बरं नव्हे साडेतीन ते चार हजार कारसेवकांना हो आमच्यासमोर रक्ताक्या थळ्यात पडल्या पाहिलं त्या ठिकाणी महिला पाहिलं नाही पुरुष पाहिलं नाही आणि अशा प्रकारचा जबरदस्त असा मानवसंवार या मुलायमसिंग सरकारनं केला त्यांचं वाक्य होतं भी पाद निपट नाही मार सके का अशा प्रकारची सुरक्षा त्यांनी केंद्र सरकारला दिली पर हो। त्या? होती त्यांना असं दाखवायचं होतं मी किती सक्षम आहे परंतु परिंदास काय पण हजारो कारसेव त्या प्रत्यक्ष मंदिरापर्यंत पोहोचले होते प्रत्यक्ष मशिदीपर्यंत पोहोचले होते वाट फक्त होती शेवटचा दमिका देण्याची अशा प्रकारची कारसेवा झाली दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांनी वृत्तपत्रात ऐकलं की शरयू लाल झाली जय श्रीराम